आपण पाहताय India Maharashtra News, आवाज सत्यतेचा, राष्ट्रहिताचा. टंचाईच्या तीव्र झळा, दहा दिवसांनी होतोय करंदीला एकदाच पाणी पुरवठा. करंदी गावावर भीषण पाणी टंचाईचे संकट कोसळले असून संपूर्ण गावाला केवळ दहा दिवसांनी एकदाच पाणी पुरवठा होत आहे. गावाच्या नळपाणी पुरवठा योजनेच्या विहिरीला पाणीच उपलब्ध नसल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. स्थानिक प्रशासनाकडे टँकरद्वारे पाणी पुरवठ्याची मागणी करण्यात आली होती, मात्र अद्याप कोणतीही मदत मिळालेली नाही. त्यामुळे गावकऱ्यांना विकत पाणी घेण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. गरिबांसाठी हा खर्च न परवडणारा ठरत असल्याने अनेक कुटुंबे पिण्याच्या पाण्याच्या टंचाईला तोंड देत आहेत. गावातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाकडे तातडीने ठोस उपाययोजना कराव्यात, टँकरची व्यवस्था करावी आणि पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी तातडीने कृती करावी अशी मागणी केली आहे. अन्यथा लवकरच आंदोलन करण्याचा इशारा स्थानिकांनी.
बोलत बोलत भोर तालुक्यामध्ये करंदी खेबा या गावामध्ये भीषण पाणी टंचाई चालू आहे. या गावाला तब्बल दहा दिवसांनी टँकर मिळत आहे. या गावकऱ्यांची आपण बघू शकता की ड्रम हे एका ड्रमासाठी पण या ठिकाणी भांडणच होत आहेत. आणि याच्याकडे कुठल्याच प्रकारचं प्रशासनाचं लक्ष नाहीये. आपल्या गावा ह्या करंदी खेबा या गावामध्ये करंदी गावचे आपल्याबरोबर सरपंच आहेत, त्यांना आपण विचारू की नक्की परिस्थिती आपल्या या गावची काय आहे. आपल्याबरोबर आहेत करंदी गावचे सरपंच गायकवाड, यांना आपण विचारू की नक्की कशी परिस्थिती ह्या उन्हाळ्यात तुम्हाला दरवर्षीप्रमाणे भासली जाते.
नाही, दरवर्षी तर दुष्काळ असतोच, पण ह्या वर्षी काय दरवर्षी मार्चच्या एंडिंगला पाणी आटतं, ह्यावेळेस पेपर फेब्रुवारी एंडिंगला आटले, कारण दरवर्षीपेक्षा दुष्काळ जरा भीषणच आहे. आणि आमच्याकडे काय झालं माहिती आहे का, गे- गेल्या वर्षी शासनाने अठ्ठावीस मार्चला टँकर चालू केले होते. आम्ही जे अर्ज दिला त्यावर त्यांनी दखल घेतली होती, पण ह्यावेळेस आजच्याला एक एप्रिल उगवला तरी काय शासनाने दखल घेतली नाही या गोष्टीची.
आता जो हा टँकर चाललाय तो ग्रामपंचायती मार्फत चाललाय का कोणाच्या स्वखर्चाने चाललाय?
नाही, या टँकर जो आहे ना तो आपल्या कंपनी एक कंपनी आहे राजाराम गायकर साहेबांची, त्यांनी टँकर दिलाय आणि मी खर्चाने त्यामध्ये डिझेल आणि टँकर भरण्याचे पैसे देतोय आणि त्यांनी हा चालू आहे टँकर.
किती दिवस तरी हा टँकर चालू राहील?
अजून दोन चार दिवसानंतर ते संपर्क करता भरपूर.
आम्हाला पुढे काहीतरी नवीन सोय करायला लागेल, अजून काहीतरी नवीन पाहायला लागेल. या गोष्टी दरवर्षीच्याच आहेत आमच्या साहेब.
म्हणजे आतापर्यंत ह्या गावामध्ये प्रशासनाने कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलं
अजिबात लक्ष नाही. दोन कोटी रुपयाची आमच्याकडे जलजीवन स्कीम मंजूर आहे, पण ती गेल्या दोन वर्ष अडकून आहे. कारण का माहिती आहे का, तर फक्त वन विभागाची परमिशन राहिली, आमची इरिगेशनची परमिशन आमच्याकडे आहे, पाणी उपसाची परमिशन आहे, वन विभागाच्या परमिशनमुळे ते राहिले सगळं.
पण आता तुमच्या गावचे अ, भीषण जी परिस्थिती आहे, त्या गावात अ, रस्त्याचा पण काही प्रॉब्लेम आहे का?
साहेब आता काय सांगू, मी सरपंच झाल्यानंतर जे आपले माजी मुख्यमंत्री एकनाथ साहेब आहेत त्यांना सुद्धा लांडे मामांतर्फे आम्ही पत्रव्यवहार केला होता यासाठी. त्याच्यानंतर आज स्वतः जाऊन पत्र दिले होते मी. आणि त्याच्यानंतर जे आपले फडणवीस साहेब आहेत त्यांना पण आपल्या तालुक्याचे जे तालुका प्रमुख आहेत जीवन आप्पा कोंडे यांच्या मार्फत पत्रव्यवहार केलेला आहे. तरी अजून आम्ही आमचा हा रस्ता मंजूर झाला होता पीएमआरडी मधनं, पण पुन्हा तो रस्ता कॅन्सल केलाय. का तर म्हणे या गावाकडे पाऊस भरपूर असतो, त्यामुळे सिमेंटचे रस्ते करायचे, पण सिमेंटचे रस्ते करायचे ते या रस्त्याने दीड दीड दोन दोन फुटाचे खड्डे आहेत. जर उद्याच्याला हा रस्ता झाला नाही पावसाळ्यामध्ये तर आमच्या गावच्या गाड्या सुद्धा खाली जाणार नाहीत. मग आमच्या शाळेत जाणारी मुलं असू द्यात किंवा कामाला जाणारी माणसं असू द्यात, व्यवसाय त्यांना खाली जाणं अवघड होईल. शासनाने त्वरित कसल्या परिस्थितीमध्ये ना हा रस्ता लवकर चालू केला पाहिजे आणि म्हणजे पावसाच्या आधी काम पूर्ण केलं पाहिजे, तेव्हा आम्हाला जाण्याने सुकर होईल.
धन्यवाद सर. ह्या उन्हाळ्यातली आपण भीषण टंचाई पाहू शकता. खूप प्रमाणात इथे पाण्याची टंचाई आहे, पण प्रशासन आतापर्यंत या गावाकडे कुठल्याच प्रकारचं लक्ष देत नाही. पाण्यासाठी संघर्ष, भांडणं ह्या गावामध्ये होत आहे, तरी प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन या गावाची पाण्याची सोय करावी.